श्रीराम समर्थ चोवीस जुलैचे प्रवचन सद्गुरूला शरण जावे प्रत्येक जण पोटाला खायला मिळावे म्हणून खटपट करीत असतो परंतु आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला मिळते का नाही म्हणून सांगायचे कारण असे की जर आपण विषयांकरिता इतके झटतो तर देवाच्या प्राप्तीकरता श्रम करायला नकोत का संत सांगतात तो मार्ग चोखाळून पाहावा एकदा ठाम विचार करून आपण ज्याला गुरु कल्पिला तो सांगेल साधन मानावे गुरु गुरु देहातच असावा हे हे मानणे चूक आहे देहात कधीच नसतात गुरु प्रत्यक्ष देवच आहे अशी भावना ठेवून वागले पाहिजे अशी भावना ठेवून वागले म्हणजे गुरु कसाही असला तरी तिथे प्रत्यक्ष देवाला येणे भाग पडते गुरु सांगेल तसे आपण नेहमी साधन करीत राहावे तसे साधन करीत राहिले म्हणजे आपल्याला देवाची प्राप्ती होते गुरु नामाशिवाय दुसरे काय सांगणार त्यातच आपण सदा राहावे जो खरा साधनात राहतो त्याला ह्या सर्व गोष्टी आपो आपोआपच साधत असतात म्हणून आपण गुरुला अनन्य शरण जाऊन तोच सर्व करतो आहे हे मानून जे होईल त्यात आनंद मानित जावा भगवंताबद्दल जिज्ञासा उत्पन्न होणे ही खरी भाग्याची गोष्ट आहे असा जिज्ञासू शिष्य भेटला तर गुरुला देखील आपले स्वतःचे सार्थक झाले असे वाटते श्रीरामचंद्राची जिज्ञासू अवस्था पाहून वसिष्ठांना फार आनंद वाटला आणि ते साहजिकच आहे संतांनी एकच देव एकच साधन आणि एकच गुरु मानला त्याप्रमाणे आपण एक आपण एका नामात राहण्याचा प्रयत्न करावा मुलगा हसत खेळत असताना बाप त्याला घेतो पण रडू लागला की खाली ठेवतो याच्या उलट मुलगा रडत असला तर आई त्याला घेते हाच देवामध्ये आणि संतांमध्ये फरक आहे बर्फामधले पाणी काढले तर काहीच उरत नाही त्याप्रमाणे संतांमधले भगवंताचे प्रेम जर काढून टाकले तर त्यांच्यामध्ये मग काही उरतच नाही साधन करण्याचे कष्ट न होता वस्तू साध्य करून घेण्याचा मार्ग म्हणजे सत्संगती हा होय आपल्या मनावर संगतीचा फार परिणाम होतो नुसता हेतू काम करीत नसून संगत काम करीत असते संगत दोन प्रकारची आहे घातक आणि उत्तम विषयी माणसाची संगत ही घातक होय आणि सत्संगत ही उत्तम होय सत्संगतीमध्ये असताना आपल्या ठिकाणी दोष आहे असे ज्याला कळेल तो लवकर सुधारेल आपण ज्या सत्पुरुषाकडे जातो त्याने सांगितलेले मनापासून आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला तरच त्याच्याशी खरी संगत केली असे म्हणावे संतांनी प्रचिती पाहणे म्हणजे आपले प्रपंचातले काम मनासारखे होणे हे नव्हे ज्या घट ज्या घटकेला आपले चित्त शुद्ध होते त्या घटकेला संतांची खरी प्रचिती आली असे समजावे आजचा वध संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे साधन नाही